हा चला माग. हा बापू सोडा, गाड्या सोडा, बापू गाड्या सोडा. गट क्रमांक या मैदानाचा 31 सुटण्यासाठी सज्ज. मैदानाच्या पूर्वी या ठिकाणी वादळ आलं कच आहे, कोणी सापडू नका, त्याच्यात जाताल. इकडेच येऊ नये. बापू वळवा, चला गाड्या वळवा. आवाज येतोय का खाली बापू? 31 वळवा. 31 मध्ये 8 गाड्या आहेत, 8 गाड्या परदेशी सोडायच्यात. 1 ला पांगारे, 2 ला बिवरी, 3 ला एखतपूर, 4 ला सुसगाव, 5 ला मसोबावाडी, 6 ला सणसर, 7 वरती मोरगाव आणि 8 ला कारखेल. हा या भव्य दिव्य अशा मैदानाचा कटफळ केसरी मैदानातील 31 सोडायचा आहे.
हा.
शेळी कुठे गेला? राणी शेळी दादा कुठे गेला?
डॉक्टर संजयजी मोकाशी पाटील यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या संकल्पनेतून, कटफळकरांच्या संकल्पनेतून आज कटफळ केसरी 2025 प्रथमच भव्य बैलगाडा.
अय फिल्डिंग लावणार ओ पिवळा शर्टवाली, कमरव हात देऊन विठ्ठल झालेली, या मागे या थोडा आणि पलीकडूनची फिल्डिंग लावणारी. अय फिल्डिंग लावणार, ऐकून न ऐकल्यागत करू नका. फिल्डिंग लावणारी गाडी राहिली, गाडी बाद केली जाईल. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. सुंदर अशा मैदानाचा 31 सुटण्यासाठी सज्ज झाला. 31 मध्ये या ठिकाणी 8 गाड्या पळतात किती पाहायला मिळणार. सुसज्ज अशी गॅलरीमध्ये या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे. जे सुज्ञ प्रेक्षक आहेत ते गॅलरीत बघून या ठिकाणी मैदानाचा आनंद घेत आहेत. ते या ठिकाणी पुढे या ठिकाणी अजून जास्त बघण्याचा प्रयत्न करतायत. फिल्डिंग वाली पंच तुम्ही निर्णय घ्या. फिल्डिंग लावल्यावर काय करायचं? फिल्डिंग लावणारे मागे चला हो. सुटला गट क्रमांक या मैदानाचा 31 सुटला. 31 मध्ये 1 बाद 2 बाद, दोघ जण पळत होती, दोघं बाद झाली, एकटाच पळतोय.
सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, कमी वयामध्ये या ठिकाणी 10 वेळा हा बैल हिंद केसरी झाला. असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला पंधरेकरांचा पोपटराव. पोपटराव आणि bakasur चं निर्विवाद वर्चस्व. आणि कोणाला लागलंय का बघा, अँब्युलन्स आणायची का खाली तिथनं सांगा पडदिशी. अय पंच.
हा सरेंडर, त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले. सरेंडर करणं खूप महत्वाचं असतं.
फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती. मागून गोळीगत दुसऱ्या दोन गोळ्या मैदानात आल्या. अय मैदान मोकळं करा. बाउन्सर कुठे आहेत? बाउन्सर, बाउन्सर मैदानात या. सुडानी सगळी बाजूला घ्या. चला मैदानातली. पंच 31 चा निकाल. पंच गट क्रमांक 31 चा निकाल, निकाल आणि निकाल. 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पलगाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव. या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारे अमर ड्रायव्हर औंढकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली.